अरे किशा, लय किशा दिसतोय. अरे किशा, काय दिवस आले रे तुझ्यावर. आता पाहतो तर गावातला का शान कात फिरत होतास की, आता तर शेणाच्या पाट्याच उचलायला लागलास की रे. वाईट रे वाईट.
ओ भाऊ जावा की, कशाला डोकं खाताय?
ही सगळं आहे का नाही, तू पाप केलेली शिक्षा आहे लागा. त्या बापूंनी किती वाईट दिवस बघायचं रे. सुधर लागा सुधर.
मी सांगतो तुम्हाला, उघड डोकं फिरू नका, जावा, माझी मला काम करू द्या.
जावा जावा कोणाला म्हणतोस रे? हे सगळं कोणाचा माहीत आहे ना? पाटलांचं आहे पाटलांचं. नीट बोलाय नीट, कळलं का?
ए बाबा जा, उगाच नको तोंड वाजू, माझी मला काम करू दे. आणि तू पण बघ काय काम असलं तर.
ए लय कामा झालाय रे तुला, हे काम भेटलेच कसं रे?
कसं दिलं म्हणजे मी मागून घेतलंय.
हा तरी म्हणले भिकायसारख्या काम मागायच गेला असेल.
ए भाऊ, कोणाला हाऊस नसते असली कामं करायची, त्याला फक्त परिस्थितीच भाग पाडते. पण तुमच्यासारखे पाटलाला नाही कळणार आहे. विकाऊ पाटील आहे ना तुम्ही?
ए कोणाला म्हणतोय विकाव पाटील आहे, विकाव पाटील आहे? दावा तुला.
दादा मला तुझ्याबरोबर बोलण्याचा टाईम घालवायचा नाही, मला लई काम आहे, मला काम करू द्या, जावा तुम्ही गप. ए तुझ्या आईला,
आलाय आमच्या तर शिव्या लागलाय त्याला वित्ते.
ए आई खाली आहे तुझ्या आईला, इथं भाऊ म्हणून बोलतोय, अंगावर टाकून नको शेण ला. अरे गप की. ए तुझ्या तर मी डोक्यात खोर घालीन, डोक्यातच खोर घालीन, शेण टाकू नको सांग तुला.
थांब आपण सांग तुला कामानच काढतो. मस्तीला आलाय.
ए जा, त्याला जाऊन सांगायचं रे, त्याला जाऊन सांग, भेतो काय?
राधा, ए राधा, दूध.
हो आले आले. अरे दिग्या, आज तू दूध घालायला
हो मीच.
का पण?
अगदी आमचं म्हातारं जरा कणकणलंय ग, त्यामुळं म्हटलं यावं आज.
बरं हळूच घाल.
बरं जाऊ का?
दिग्या थांब की,
हां बोल की ग.
काल वर्गात सरांनी काय सांगितलं ऐकलंस ना?
हो ऐकलं की सरांनी सांगितलं उद्या परवा शाळेत इन्स्पेक्शन आहे, कुणी शाळा बुडवू नका आणि त्या गृहपाठाची वहीत आहे का नाही तेवढं जमा करा.
हां, मग तुम्ही हे सगळं किसूला सांगितलं का?
किसूला नाही.
काय अरे कसलं मित्र तुम्ही, जी सांगायचं असतं ते सांगत नाही आणि मस्ती करायचं काय असलं की लगेच जाऊन सांगताय.
अगं राधा, त्याला आता सांगून काय पण उपयोग नाही.
का र असं का म्हणतोयस?
अगं राधा, आता त्याला बापूशिवाय काय बी दिसत नाही बघ. रात्र रात्रभर बापूच्या पायापाशी झोपतो ग तो. मला पण लय वाईट वाटतं. देव पण बघ की कसा करतोय ते.
अरे दिग्या, आयुष्यात जर सगळंच चांगलं झालं तर त्याला आयुष्य कसं म्हणायचं? असू दे, बापू नीट होतील, पण अं, किसूला कसं शाळेत घेऊन यायचं ते तुम्हीच बघा आता.
अगं आम्ही कसं घेऊन येऊ त्याचं काम?
त्याचं काम.
किशा,
अरे पप्पा ठीक आहे, तुम्ही कुठे शाळेत चाललाय बे?
आम्ही चाललोयच, पण भावा एक विषय झालाय.
कर काय झालं
अरे तुला शाळेत सरांनी बोलवलंय.
शाळेत? अरे पप्प्या आता कसं जमणार सांग बरं, बघ अजून किती काम राहिले.
अरे किशा, आज किंवा उद्याला का आपलं इन्स्पेक्शन आहे. सरनं सांगितलंय सलग तीन दिवस कुणीच गैरहजर राहायचं नाही, सगळ्यांनी शाळेत यायचं म्हणून.
असं होय? बरं एक काम कर की मग सरांना सांग मी कामावर आहे, मग ते बी समजून घेतील आणि काहीच बोलणार नाही.
अरे आमच्या बी डोक्यात होच विचार आलता, पण सिद्धमा बोलला जर सरना कळालं की सु इथं काम करतोय तर सर म्हणतेली त्याला काम करून देऊ नका, मी त्याला पैसे देतो.
हो होय लागा, नका नका पप्प्या ठीक आहे, तुम्ही काय बोलू नका सरांना, असं पण त्यांचे लय उपकार आहेत माझ्यावर, अजून नको.
अरे पण किशा, हे दोन दिवस पण लका लय महत्वाचं आहे की र. जर तो शाळेत ना आला ना तर लका सर तुला लय वरडतेली, आणि सर काय प्राचार्य बी लय वरडतेली र.
अरे पण कामाचं काय करू
अरे मी काय म्हणतोय, आपण तिघं मिळून केलं तरी काम.
अरे सिद्धमा, ही काम तुला काय थोडं वाटलं बी? आणि अय ही उकिरंडा एक नव दोन आहे ती, आत्ताच तो झालाय, आत्ता ह्यो चालू केलाय.
आईला मग कसं र?
आता पप्प्या ठीक आहे, जावा तुम्ही, आता काय पर्याय पण नाही.
किशा, आपण हे बारा नंतर येऊन काम केलं तर?
आयला होय की, तसं पण आज शनिवार आहे, सकाळी शाळा आहे, बाराला आपली शाळा सुटेल की, आणि शाळा सुटल्यावर इकडे वेगळी कामाला दिवसभर. हा
होय लागा पप्प्या, हे असं पण जमतंय, एक काम करूया, आता जाऊया शाळेत आणि मग बाराशे नंतर इथे येऊन काम करूया काय?
हा चल घाल शर्ट.
हां चला पप्प्या घरी जाऊ आणि शाळेचे कपडे घालून लगेच जाऊया.
हा.
चला.
ए अरे काम सोडून कुठे निघालायस?
अहो भाऊ ते शाळेत चाललोय
शाळेत? आणि काम सोडून
मी, करतो की आल्यावर बारा वाजता शाळा सुटती ना मग करतो.
बारा नंतर? बर बर, मग दुपारची हजरी बर का. हा
हा भाऊ असं कशाला करताय, मी येऊन रात्रभर काम करतो.
लय शहाणा आहेस, म्हणजे लोकांनी ठेवू दे मला नाव, माणसं म्हणतील सरपंचानं पोला रात रातभर काम करायला लावलं. हा ते सगळं काम संपव आणि मग तुला कुठं जाय तिकडे जा.
का म्हणल्या का सोडायचं सगळं सोडायचं आणि बोंबलत फिरायचं. हा.
हायला किशा कसं र?
कसं काय पप्प्या, जर शाळेत आलो ना तर मग अर्धीच हजेरी भेटेल रे. आणि असं पण बापूच्या आजारपणामुळं ना माझ्या गृहपाठाच्या वह्या पण पूर्ण नाही झाल्या. तुम्ही जावा शाळेत.
अरे पण इन्स्पेक्शनवाले आज येणार आहेत का उद्या ही फिक्स नाही.
पप्प्या आणि घ्या, आज येऊ दे नाही तर उद्या येऊ दे, तुम्ही जावा शाळेत. मग माझ्यामुळे तुमचे मार्क नको कट व्हायला. जावा
अप्प्या चल.
जावा.
किसू.
राधा तू इथं?
हो. काय झालं किसू?
नाही काय.
अरे सांग की काय झाले.
अगं राधा, भाऊला मी बोललो बारा वाजता शाळेत जातो आणि बाराच्या नंतर आल्यावर काम करतो म्हणून, आणि एवढं बोललो की रात्रभर काम करतो, पण भाऊ म्हणतात की अर्धी हजेरी देणार. आता तूच सांग बरं, आता शाळेतले दोन तीन दिवस किती महत्त्वाचे आहेत?
अरे किसू, आप्पा तसंच आहेत र, त्यांना सगळं काम परफेक्ट आणि नीटनेटकं लागतं, आणि ती जर नाही ना झालं तर त्यांची लई चिडचिड होती. पण आता शाळा पण महत्त्वाचीच आहे. पण किसू, तूच आप्पांना बोलून काम घेतलंयस ना?
होय.
किसू राहू दे काम, चल शाळेत तू.
नाही नाही, मी असं नाही करू शकत. बापू म्हणतात जे काम आपण हातात घेतलंय ना ते प्रामाणिकपणे पार पाडायचं आणि मगच पैसे घ्यायचे.
पण शाळा?
शाळा आता शाळेचं काय खरं नाही. राधा, तुला पण माझी लाज वाटत असेल ना?
अरे काय बोलतोय किसू तू, हे कसली लाज वाटणार आहे?
राधा, मी हे असलं काम करतोय म्हणून.
अरे किसू, तू कुठलं काम करतोस हे महत्त्वाचं नाही, तू ते काम किती जिद्दीनं आणि चिकाटीनं करतोस ना हे महत्त्वाचं आहे. आणि किसू, तू कुठलंही काम कर, मी कायम तुझ्या सोबत आहे आणि मला तुझी लाज नाही तर अभिमान वाटतो.
राधा, तू लईच वेगळी आहेस ग.
हां मग शेवटी आहे कुणाची मी. किसू, ती पाण्याची कळशी दे, मी तुला पाणी घेऊन येते. टाकीचं पाणी लय खराब आहे.
अगं नको नको, भाऊ असतील घरात, उगं तिसरंच काहीतरी व्हायचं.
हो र, थांब, ही घे माझी बाटली, ह्यातलं पाणी पी.
हात खराब आहेत.
थांब घे.
राधा जा आता तू.
किसू, मला ना शाळेत जाऊ वाटेना झाले.
राधा असं नको करू तू, मी सांगतोय ना म्हणून जा.
बरं जाते, ठीक आहे, येते, बाय. किसू.
अगं राधा आलीस वे?
हो.
बर, आणि इन्स्पेक्शन झालं शाळेतलं?
नाही झालं, उद्या येते.
हां बर राधा तू जा आता, जर बघितलं ना उगाच प्रॉब्लेम होईल.
अरे किसू, आप्पा सकाळी सांगलीला गेलेत आणि ती संध्याकाळी सहा वाजता येणार आहेत.
बर.
किसू, तुला काय म्हणू रे मी?
काय म्हणू म्हणजे?
किसू, तू एवढा जिद्द आहेस मला माहितीच नव्हतं, आणि तुला कशाचंच काय वाटत नाही. एकदा ठरवलंस की ती ठरवलंच. मला अभिमान वाटतोय तुझा की तू माझा आहेस.
किशा, हे किशा.
पप्पा घ्या आलाय होय तुम्ही. आणि हे काय आहे तुमच्या हातात?
चटई, पाणी, वया आणि तुझं दप्तर.
आणि इथं काय करायचं?
अरे बापूच्या आजारपणात तुला अभ्यासाला वेळ गावत नाही रे, त्यामुळे तुझ्या गृहपाठाच्या वह्या पूर्ण नाही त्या, त्यामुळे तुला त्या वहीचे मार्कच भेटणार नाही ती. त्याच वय आहे ना आता आम्ही इथं लिहित बसणार आहे बघ.
इथं गृहपाठाची व्हायला येणार.
भावा, अरे तू इथे एकटा काम करतोस, तुला कस तर वाटत असेल र म्हणून.
हो, आणि मी पण तुला मदत करणार.
राधा तू नाही नाही तू नको इथं, इथं लय घाण आहे.
माझा किसू जिथं काम करतो तिथं घाण असूच शकत नाही, आणि जे काम किसू करतो ती किसूची राधा का करू शकत नाही?
लगा रावडी राधा दिग्या कसा विषय.
आज मला समजलं आपले मित्र आणि आपल्या प्रेम करणारी व्यक्ती आपल्या आयुष्यात असणं किती महत्त्वाचं आहे ते.
होय राजा साहेब, चला आता कामाला, उगाच रडत बसू नका.
चला राणी साहेब.